आपण बघितलं की वाशिंद गावामध्ये जो शिवजन्मोत्सव सोहळा होतो, खरं तर सांगायला हरकत नाही, सगळ्यात देखणा आपल्या तालुक्यातील जर कुठला शिवसोहळा असेल तर तो वाशिंद गावचा. एकदा आपल्या सर्व वाशिंद गावच्या या शिवभक्तांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. खरं तर एक गाव एक शिवजयंती ही संकल्पना आपण बघितलं तर खूप अनोखी संकल्पना आहे आणि वाशिंदमध्ये ही संकल्पना आपल्याला सातत्याने बघायला भेटते. प्रत्येक वर्षी आपण अतिशय सुंदर सुंदर असे कार्यक्रम या ठिकाणी बघतो. प्रौढपरा प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या ग सुहासिनी साजणिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. या ग सुहासिनी साजनिया, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
या ग सुहासिनी साजनिया, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या. या ग सुहासिनी साजनिया, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
या ग सुहासिनी साजनिया, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
या ग सुहासिनी साजनिया, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
शिवनेर पाळणा
मराठी डोळे,
शिवनेर पाळणा
मराठी डोळे,
झेप घ्या काश्मीर कन्याकुमारी,
झेप घ्या काश्मीर कन्याकुमारी, झेप घ्या काश्मीर कन्याकुमारी, झेप घ्या काश्मीर कन्याकुमारी.
माता जिजाईची सुई शिवाई, माता जिजाईची सुई शिवाई, देवीच्या नावाचा शिवाजी घ्या.
गोविंद घ्या कोणी गोपाळ हे. या ग सुहासिनी साजनिया, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, या सुहासिनी साजनिया, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
अगं सयांनो, घ्या ग कौशल्येच्या रामाला घ्या, घ्या ग कौशल्येच्या रामाला घ्या, यशोदेच्या घनश्यामाला घ्या,
घ्या कौशल्याच्या रामाला घ्या, यशोदेच्या घनश्यामाला घ्या, घ्या कौशल्याच्या रामाला घ्या, यशोदेच्या घनश्यामाला घ्या,
यशोदेच्या घनश्यामाला घ्या, महाराष्ट्र श्यामाला घ्या,
यशोदेच्या घनश्यामाला घ्या, महाराष्ट्र श्यामाला घ्या, यशोदेच्या घनश्यामाला घ्या, महाराष्ट्र श्यामाला घ्या.
लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा.
ओके, आपल्या हातातील असणारे भगवे, ज्यांच्याकडे काही इलाज नाही, आपल्या हातात त्या ठिकाणी जे टाळ्या आहेत, आपले हात आहेत, दोन्ही हात दोन्ही उंचावून त्या ठिकाणी नृत्याला सुरुवात करायची आहे आणि आपल्या या शिवजन्मोत्सवामध्ये आपण सगळेजण सहभागी होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक दैदिप्यमान पराक्रम म्हणजेच अफजल खानाचा वध, प्रतापगडचा रणसंग्राम. सर्वांनी सोबत करायचे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझा अंबे, करुण प्रारंभे करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्या ताल,
डफावर थाप तुणतुण्या ताल, डफावर थाप तुणतुण्या ताल.
हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण,
शिवशंभूचा प्रभूचा मान, जय भूप प्रभूचा मान.
नमस्कार मंडळी, या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. आधी नमन साधू संताला, मग नमन साधू संताला, एकनाथाला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, ज्ञानेश्वराला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला,
जिरहाजी गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी, जे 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 जे.
शाहिरान साज चढविलन, शाहिरान साज चढविलन, पूर्ण करून शाहीर साजाला, ठाणे जिल्हा शहापूर तालुक्याला, ठाणे जिल्हा शहापूर तालुक्याला मुक्काम.
वासिंद गावाला, शाहिराजीत गात पवाड्याला, गात पवाड्याला जिराजी.
जिरहाजी गात पवड्याला जिरहाजी गात पवड्याला जिरहाजी जे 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 जे.
बरं का मंडळी, मी मगाशीच म्हटलं, या हिंदुस्थानावर अनेक परकीय शाह्यांनी आक्रमण केलं, स्वतःचं राज्य स्थापन केलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि राजांनी छोट्या छोट्या लढाया करायला सुरुवात केली. या लढाया राजांच्या कीर्तीच्या या अली आदिलशहाच्या दरबारामध्ये जात होता. महाराजांची कीर्ती बेफाम,
हे महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम.
भल्या भल्याला फुटला घाम,
हे भल्या भल्यांना फुटला घाम, भल्या भल्यांना फुटला घाम.
याला कोण खाली येसन दरबारी पुसती बेगमा. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. या बडी बेगमने एक दरबार भरवलेला आहे. का? या बडी बेगमने एक दरबार भरवलेला आहे का? कशासाठी, कोणासाठी? तर छत्रपती शिवाजी महाराजांना जिवंत अथवा मृत पकडून आणण्यासाठी. आणि या दरबारामध्ये एक तबकात पैजेचा विडा ठेवलेला आहे. परंतु दरबारात उपस्थित असणाऱ्या सगळ्या सरदारांच्या मनामध्ये एक भीती होती, तबकात मांडलेला पैजेचा विडा उचलायचा म्हणजे आपणच आपल्या हाताने आपलं मृत्यू पत्करण्यासारखं आहे. अली आदिलशहाला सोबत घेऊन बडी बेगम हा दरबार बघते आणि कडाडली बडी बेगम, वो शिवाजी आता है, हमारे गढ़ किल्लों को लेके जाता है. उस शिवाजी ने हमारे शाही अस्मत को ललकारा है, उस शिवाजी ने हमारे शाही अस्मत को ललकारा है. मेरे दरबार में कोई भी एक मर्द जिंदा है जो उस शिवाजी को पकड़ के ला सकता है, जिंदा या मुर्दा. दरबारात मंडळी टाचणी पडली तरी टच दिशे आवाज येईल एवढी चिरशांतता पसरली होती. एकही सरदार पुढे येत नव्हता आणि धजावत नव्हता की मी शिवाजी राजाला पकडून आणेल. पण पाठीमागणं एक महाभयंकर आवाज कानावर पडला, मै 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 लाऊंगा शिवाजी को. कोण हा सरदार? कोणाचा हा महाभयंकर आवाज? हे नाव त्याचा अफजल खान.
नवत्याचा अफजल खान, नवत्याचा अफजल खान, जिचा टाकता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहवा सुभानअल्लाह. कौतिक झालं दरबारात. बरं का मंडळी, खानाचं कौतिक झालेलं आहे. आणि असा खान अली आदिलशाने दिलेली तब्बल चाळीस हजाराची सेना घेऊन या स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी निघालेला आहे. लढाईला निघण्यापूर्वीच खानानं आपल्या चौसष्टच्या चौसष्ट बायकांना मारून टाकलं. त्याआधी तीन दिवस त्यांच्यासोबत घालवले. खानाच्याही मनामध्ये असावं, मी ज्याला पकडायला चाललोय तो मला परत जिवंत येऊन देतो की नाही. खानानं काजीला बोलवलं. काजी साहेब, आता खान मुहूर्त बघत नव्हता असं नाही, त्याच्या मागे पण वेगळा इतिहास आहे, कधीतरी एकांतात भेटा मग सांगतो. खान काजीला विचारतो, काजी साहब मुझे बताओ मैं कब जाऊं शिवा को पकड़ने के लिए. खान म्हणतो, मैं कब जाऊं शिवाजी को पकड़ने के लिए. आणि काझी म्हणतो, तू त्याला पकडायला जाऊच नको, तू जिवंत जाशील पण परत जिवंत येशील की नाही याची गॅरंटी मी पण देत नाही. खानाचा क्रोध भयंकर तापला. खानानं काझीला तिथंच मारलं. आणि असा हा अफजल खान स्वराज्यावर चालून येण्यासाठी निघालेला आहे. या अफजल खानाला, अफजल खानाच्या पालखीचा जो हत्ती होता फतेह जंग, या अफजल खानाच्या हत्तीला आपल्या गुप्तहेर खात्याने मारलं. आणि असा हा अफजल खान स्वराज्यावर चालून येतोय, तो कसा?
कसा कसा
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला,
हो मस्त हत्ती चालला, मस्त हत्ती चालला,
केसरी गुहे समीप मत्त हत्ती चालला,
हो मस्त हत्ती चालला, मस्त हत्ती चालला.
खान चालला पुढे अफाट सैन्य मागुणी,
अफाट सैन्य मागुनी, अफाट सैन्य मागुनी,
उंच हत्ती पालख्या ही रांग लांब लांबली,
वा शाहीर ही रांग लांब लांबली, रांग लांब लांबली.
टोळधाड चालली स्वतंत्रता गिळायला.
स्वतंत्रता गिळायला, स्वतंत्रता गिळायला.
आणि अशा या टोळधाडीनं काय केलं, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली.
काय केलं?
अरे हाहाकार माधवाला देवांच्या तरी,
हे आकार माधवाला देवाच्या घरी, आकार माधवाला देवाच्या घरी,
हाहाकार माधवाला देवांच्या तरी,
हे आकार माधवाला देवाच्या घरी, आकार माधवाला देवाच्या घरी.
पापाचा बळी हाती येईल त्यावेळी मारिता त्यासी अफजल
हे मार खारी त्यास अबदल, मार खारी त्यास अबदल.
म्हणे शिवभाषण भेटल दाजी जिर जिर हाजी
हे म्हणे शिवबासन भेटल हा जिरे राजे, म्हणे शिवबासन भेटल हा जिरे राजे.
म्हणे शिवभाषण भेटल. आपला राजा बी काय कच्चा गुरुचा चेला नव्हता.
वा शाहीर.
अरे राजा थोर बात त्याची न्यारी,
हा.
ये राजा थोर बात त्याची न्यारी, साऱ्याची त्याची सावध भारी, जिर हाजीर जी.
हे जिरा जिरा दे दे जिरा जिरा दे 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 दे.
आणि मग खानाच्या भेटीसाठी, कुणासाठी? अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजांना शानदार शामियाना उभारला. तो कुठे? प्रतापगडाच्या पायथ्याशी. पण इकडं महाराजांच्या सगळ्या सरदारांमध्ये भीतीचं वातावरण होतं, कारण अफजल खानाचा पूर्वीचा इतिहास तसा आहे. या अफजल खानाने याआधी अनेक सरदारांना आपल्या मगरमिठीमध्ये घेऊन मारलेलं आहे. असा हा अफजल खान. खरं तर या अफजल खानाने कनकगिरीच्या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी राजे यांचा देखील घात केलेला आहे. असा हा अफजल खान. याच अफजल खानाने शहाजी राजेंची हत्तीवरनं धिंडी काढली होती. हा अफजल खान. या अफजल खानावर शिवाजी महाराजांचं आणि जिजाऊंचं याआधीच राग होत. पण एकीकडे सरदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे आणि अशातच राजाने काय केलं?
काय केलं?
हे महाराजानं निरोप घेतला,
हे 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 हे
महाराजानं निरोप घेतला आणि दंडवत घातला भवानीला,
दंडवत घातला भवानीला, दंडवत घातला भवानीला.
आई जिजाऊला.
तसंच आई जिजाऊला, तसंच आई जिजाऊला.
वखत यो मंगळ त्यो कसला,
वखत यो मंगळ तो कसला, वखत यो मंगळ तो कसला,
वखत यो मंगळ त्यो कसला,
वखत यो मंगळ तो कसला, वखत यो मंगळ तो कसला.
अरे पाणी आला आईच्या डोळ्याला
पाणी आलं आईच्या डोळ्याला, पाणी आलं आईच्या डोळ्याला.
आणि सरदार लागले रडायला. हव हव हव, हे सरदार तर रडतीलच, हे सरदार तर रडतीलच, पण हाती घोड हाती घोड शिवाना चाराला ना गाई बघा लागल्या ते हमराया. हाती घोड शिवाना चाऱ्याला
हाती घोड शिवन चाऱ्याला, हाती घोड शिवन चाऱ्याला.
असला बेहुदा वखत आला
देहुदा वखत यो आला, आपला देहुदा वखत यो आला.
आणि दुश्मनाच्या गोटामध्ये चालला मराठ्याचा राजा. अहो राजा चिराजा.
हे अहो राजा हो राजा राजे, अहो राजा हो राजा राजे, दे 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 दे.
आणि मग खानाच्या भेटीसाठी, कुणासाठी? अहो अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजांना शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी झाड उभारला, भेटीसाठी झाड उभारला.
नक्षीदार शामियान्याला
नक्षीदार शामियाना,
भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला.
नक्षीदार शामी आण्याला.
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला,
डौलत डुलत आला, डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याची संगतीला,
सैल बंड त्याच्या संगतीला, सैल बंड त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
बरं का, राजाच्या संगती जीवावाला होता. अहो म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आणि मग आपल्या राजाला पाहून तो खान म्हणतो कसा बघा, अफजल खान आणि शिवाजी राजे समोर समोर आलेले. शानदार शामियाना आहे आणि या शामियानात शिवाजी राजे आस्ते कदम पुढे येत आहेत. आणि मग राजांना पाहून तो अफजल खान म्हणतो कसा, आओ शिवाजी राजे, आओ हमारे गले लग जाओ. एखान हाक मारी तो हसरी, एखान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी जिरहा. खानाना या अफजल खानानं छत्रपती शिवाजी महाराजांना आलिंगन घातलेलं आहे आणि खानानं दगा केला. खानाचा अभिमान मान्याला,
अभिमान मानाला, अभिमान मानाला.
कटरीचा वार त्यानं केला,
कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला.
चिलखत होत अंगाला.
चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खाली येडबडला. इतक्यात महाराजांना पोटाबंदी बिचवा ढकलला,
पोटामंदी बिचवा ढकला, पोटामंदी बिचवा ढकला.
पोटाबंदी बिचवा ढकलला,
पोटामंदी बिचवा ढकला, पोटामंदी बिचवा ढकला.
वाघ नखाचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला.
टर टर्र फाडलं पोटाला,
फाड पोटाला, फाड पोटाला.
टर केला खानाचा पुतळा बाहेर आला जी.
बाहेर आला जी, बाहेर आला जी,
हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट.
लाविली गुलामीची हो वाट,
लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट.
मराठशाहीत मांडला थाट जी जी जी.
मराठाईचा मांडला थाट जे जे, मराठाईचा मांडला थाट जे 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 जे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज एका मागून एक गडकिल्ले घेत निघालेले आणि मग याच रायगडावर खर तर अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही दिवस घालवला नाही, एकही दिवस साजरा करत बसले नाही, तर लगेचच दक्षिण दिग्विजयाकडे निघाले. ते कसे? घोड्याला टाच मारून. शाहीर पंढरीनाथ मांझे.
उठ मराठा, पुन्हा घडव तू भगव्याला या रंग चढव तू, शिवरायाची जाण राख तू, महाराष्ट्राचा मान राख तू. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाच अवतार, शिवबाच अवतार. अन वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार, वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार, वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार.